आज राज्यातील दोनशे पन्नास पेक्षाही अधिक नगर परिषदा आणि नगरपंचायतींसाठीची मतदान प्रक्रिया पार पडतीये. दोनशे बासष्ट अध्यक्षपद आणि सहा हजार बेचाळीस सदस्यपदांसाठीची मतदान प्रक्रिया आज सुरू झालेली आहे. पूर्वीच्या माहितीप्रमाणे किंवा पूर्वीच्या आदेशाप्रमाणे खरं तर या सगळ्या निवडणुकांचे निकाल हे उद्या म्हणजेच तीन डिसेंबर रोजी लागतील असं सांगण्यात आलं होतं. मात्र आता यामध्ये खूप मोठा बदल झालाय. आज होणाऱ्या निवडणुकांचे निकाल हे थेट एकवीस डिसेंबर रोजी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. आजच्या न्यायालयाच्या निर्णयावर या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो अवलंबून आहे. पण असं का होतंय, या निवडणुकांचे निकाल का लांबतायत किंवा पुढे ढकलले जात आहेत आणि याबाबत कोर्टाचा निकाल कसा महत्वाचा आहे, लगेच या सगळ्या संदर्भातली सविस्तर माहिती सोप्या शब्दांमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आज राज्यभरातील nagar parishad आणि नगरपंचायतींचं भविष्य हे मतपेटीमध्ये कैद होणार आहे. आज यासाठीची मतदान प्रक्रिया पार पडतेय, परंतु आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यानं काही ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तणाव आणि अनिश्चितता निर्माण झाली आहे आणि ती कशी तेच आपण पाहूया. आज राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी ही जी मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे त्यासाठी मतदान यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहे. सकाळी साडेसात वाजल्यापासून यासाठीची मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे आणि संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत हे मतदान सुरू राहील. आधीच्या आदेशाप्रमाणे मतमोजणी आणि निकाल जो आहे तो लगेचच उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी बुधवारी लागणार होता. तब्बल आठ ते दहा वर्षांनंतर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतायत, त्यामुळे उमेदवार, कार्यकर्ते आणि मतदारांमध्ये सुद्धा एक उत्साहाचं वातावरण आहे. मात्र आता यामध्ये छोटीशी गोम आहे. काही nagar parishada आणि नगरपंचायतींमध्ये आरक्षण आणि न्यायालयीन अपिलाचा पेच निर्माण झाल्यामुळं आता या संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत किंवा मतदान प्रक्रिया आहे ती वीस डिसेंबर रोजी होणार आहे. म्हणजे उर्वरित nagar parishada आणि नगरपंचायती ज्यांच्यामध्ये न्यायालयीन पेच निर्माण झालाय किंवा आरक्षणाची मर्यादा ही ओलांडली गेली, तीस डिसेंबर रोजी त्यांचं मतदान होईल आणि एकवीस डिसेंबरला त्यांचे निकाल लागतील. मात्र यामुळे आता आज मतदान होत असलेल्या आणि उद्या निकाल लागण्या लागणाऱ्या संस्थांचा सुद्धा जो उद्याचा निकाल आहे तो पुढे ढकलला गेलाय. याचं कारण काय, तर औरंगाबाद खंडपीठामध्ये काल झालेल्या सुनावणीवेळी सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतमोजणीचा निकाल हा एकवीस डिसेंबर रोजी लावता येईल का अशी विचारणा मुंबई उच्च न्यायालयाच्या या खंडपीठानं केलेली आहे. म्हणजे काय, तर आज ज्या निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांचे जे निकाल उद्या लागणार होते ते निकाल सुद्धा आणि उर्वरित न्यायालयीन पेच निर्माण झाल्यामुळे ज्या निवडणुका वीस डिसेंबर रोजी होणार होत्या त्यांचे निकाल एकवीस डिसेंबर रोजी लागणार होते. तर आजच्याही निवडणुकांचे, आजच्याही मतदान प्रक्रियेचा जो निकाल आहे तो थेट एकवीस डिसेंबरला म्हणजे दोन्ही निवडणुकांचे निकाल एकत्र लागावेत किंवा लागू शकतील का अशा पद्धतीची विचारणा झाली आहे. त्यावर आता निवडणूक विभागाचे वकील जे आहेत त्यांनी या संदर्भामध्ये निवेदन हे आज दुपारच्या सुमारास सादर करण्यात येईल असं सांगितलेलं आहे. पैठण, कोपरगाव, अंबेजोगाई, उदगीरच्या याचिकाकर्त्यांचं म्हणणं ऐकल्यानंतर मंगळवारी म्हणजेच आज या निवडणुकांची तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. निवडणूक अधिकारी आणि स्टाफ केंद्रावर पोहोचले आणि अनेक ठिकाणी मतदान प्रक्रिया सुद्धा सुरू झाली आहे. म्हणजे मतदान प्रक्रिया तर पार पडणार आहे, पण याचे निकाल मात्र आता पुढे जात आहेत. लक्षात घ्या की अगदी मतदान सुरू होण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत हा सगळा निकालाचा सुद्धा संभ्रम पाहायला मिळतो. काही nagar parishad आणि नगरपंचायतीच्या निवडणुका या रद्द करण्यात आल्या. निवडणूक आयोगानं घोषित केलेल्या सुधारित कार्यक्रमाबाबत दाखल याचिकांवरील सुनावणी ही सोमवारी म्हणजेच काल मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये झाली. त्यावेळी सर्वच ठिकाणचा निकाल हा एकवीस डिसेंबरला लावता येईल का अशी विचारणा झाली. यामुळे काय होतंय तर आज होणाऱ्या निवडणुकांचा निकाल हा अनेक दिवस म्हणजे एक अठरा ते एकोणीस दिवस पुढे ढकलला जातोय. न्यायाधीश विभा कंकणवाडी आणि न्यायाधीश हितेन वेणेगावकर यांनी या संदर्भातली विचारणा केलेली आहे आणि त्यावर आता निवडणूक आयोगाचे वकील सचिंद्र शेट्टे यांनी या संदर्भामध्ये आज म्हणजेच मंगळवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास निवेदन सादर करू आणि या संदर्भातली माहिती देऊ असं सांगितलंय. राज्य निवडणूक आयोगानं खरं तर चार नोव्हेंबर रोजी ज्याप्रमाणे निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला होता त्याप्रमाणे तीन डिसेंबर रोजीच सगळ्या निवडणुका चे निकाल जे आहेत ते होणार होते. पण त्यानंतर अडचण निर्माण झाली ती अशी की अनेक ठिकाणी आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली, अनेक ठिकाणी न्यायालयीन पेच निर्माण झाले. त्यामुळे उर्वरित nagar parishada आणि नगरपंचायतींचे निकाल हे वीस डिसेंबरला गेले आणि आता त्याच निकालांसोबत आजच्याही मतदानाचे निकाल हे पुढे जाणार आहेत. आता न्यायालयामध्ये आजच्या सुनावणीनंतर निवडणूक आयोगाच्या निवेदनानंतर नेमका काय निर्णय दिला जातो, हे निकाल हे आज झालेल्या निवडणुकांचे उद्या आणि वीस डिसेंबरचे एकवीस डिसेंबरला असेच राहत आहेत की सगळेच निकाल हे एकवीस डिसेंबर रोजी लागतायत आणि आजचे निकाल हे लांबले जात आहेत, या सगळ्याकडे लक्ष असणार आहे आणि या संदर्भात न्यायालय काय निरीक्षण नोंदवतं आणि काय निर्णय देतं या हे सगळं पाहावं लागणार आहे. फक्त आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याच्या या एका कारणामुळे आणि न्यायालयीन पेच निर्माण झाल्यामुळे विविध याचिका दाखल झाल्यामुळे आता ही निकाल आणि मतदान प्रक्रियेची सगळी गडबड आणि गोंधळ ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्याच या निवडणुकांमध्ये पाहायला मिळते. आगामी काळामध्ये या संदर्भात काय न्यायालय मार्गदर्शन करताय, काय सूचना देत आहे या सगळ्याकडे लक्ष राहणार आहे. आता राज्यभरातील विविध nagar parishada आणि नगरपंचायतींचं मतदान सुरू झालेलं आहे, त्या ठिकाणची काय परिस्थिती आहे, त्या ठिकाणी नेमकी नेमकं काय सुरू आहे, अनेक ठिकाणी खरं तर पैसे वाटपाचा किंवा अनेक इतर काही कामं होत असल्याचे सुद्धा आरोप आणि व्हिडिओ समोर येत आहेत. मालवणामध्ये, कोकणामध्ये तर या सगळ्यावरून रान पेटलेलं आहे. तर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यभरामध्ये घडणाऱ्या घडामोडी, मतदान प्रक्रिया आणि निकालाचा निकाल काय लागतो हे सगळं आपण वेळोवेळी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. तुर्तास इथेच थांबते, पण या संदर्भातले सगळे अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. धन्यवाद.